हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती पावसामध्ये आम्ही आता रिटर्नचा प्रवास करत आहोत आणि छोटे
हॅलो फ्रेंड, जय श्री कृष्णा. Trip with parthaviमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि या हिरव्यागार निसर्गरम्य परिसरामध्ये आणि या सुंदर याचं दर्शन घेत आपण आज जात आहोत लोहगडाची सैर करायला. तर तुम्हीही सर्व आम्हाला जॉईन व्हा. अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण लोहगडाची सैर सुरू केली आहे आणि ट्रेकिंग सुरू करताच आपल्याला हे सुरुवातीलाच आपल्याला काही गडरक्षक मिळालेले आहे आणि हे खूप सुंदर सुंदर माकड इथे एन्जॉय करताना दिसत आहे. आमच्या पूर्वानेही एका सुंदर माकडाला हाय केले आहे आणि तुम्ही फक्त हा व्ह्यू बघू शकतात. म्हणतात की सह्याद्री म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग आणि हे अनुभूती तुम्हाला इथे नक्कीच होणार. हा जून महिना आहे आणि पाऊस पडून गेलेला असताना किती सुंदर व्ह्यू झालेला आहे. गणेश दरवाजा आपण क्रॉस केल्यानंतर पुढे हनुमान दरवाजा आणि पुढे नारायण दरवाजा क्रॉस करून आपण वरती पोहोचलेलो आहे. आणि हा एक व्ह्यू फक्त तुम्ही एन्जॉय करा. सुंदर इतकं छान वातावरण झालेलं आहे. सगळीकडे हिरवं, निसर्गरम्य वातावरण आणि खूप मनमोहक नजारा. आणि आपण वरती पोहोचल्यानंतर शंकराचं मंदिर, विंचूकडाचं दर्शन झालं नाही कारण की पाऊस असल्यामुळे बंद होता. पण हा म्हणजे साक्षात पृथ्वीवरचं स्वर्गाचं अनुभूती आपल्याला देणारा हा क्षण. आणि पुढे शंकराचं छान दर्शन घेऊन पूर्वानी महाराजांना मुजरा करून आपण काही फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर आपण पुढे व्ह्यू एन्जॉय करूया. हा किल्ला पहिल्यांदा राजा भोजने 12व्या शतकात बांधला होता. 1648मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला ताब्यात घेतल्यानंतर अधिक मजबूत केला आणि सामर्थ्यवान झाला. तसेच या किल्ल्याचा उपयोग खजिना ठेवण्यासाठी होत असे, हे तुम्हाला माहितीच असेल.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती पावसामध्ये आम्ही आता रिटर्नचा प्रवास करत आहोत आणि छोटे छोटे दोन बाळ आहेत आमच्याकडे, एक हे छोटं आणि एक दुसरं छोटं. त्यांना घेऊन आम्ही गड किल्ले दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण अक्षरशः भरपूर पाऊस असल्यामुळे आम्हाला थोडंसं उतरताना बाळांना घेऊन थोडासा त्रास होत आहे. तरी हरकत नाही, या वयापासूनच आम्ही लहान बाळांना आणि आपणही गड किल्ले बघायला पाहिजे. किती पाऊस येत आहे तुम्ही बघू शकता आणि सुंदर या पावसाच्या नजाऱ्यामध्ये आम्ही लोहगड दर्शन केले आहे आणि या सुंदर सह्याद्रीचं दर्शन तुम्ही
करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन नक्की वाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भुट्टा खाऊन इथे ब्लॉग संपूया. जय श्री कृष्ण.